रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग 27वा. माझिया मीपणा जाला यावरी उगाणा, भोगी त्यागी पांडुरंग त्याने वसविले अंग. टाळिले निमित्त फार थोडे घातहित, यावे कामावरी तुका म्हणे नाही उरी. संतांची सेवा केल्यामुळे माझ्या देहाभिमानाचा निरास झाला आहे. आता विषय भोगणारा व त्यांचा त्याग करणारा हृदयनिवासी पांडुरंग आहे, कारण त्यानेच आमचा देह निर्माण केला आहे. देहाला थोडेफार होणाऱ्या हितघातांचे किंवा सुखदुःखांचे निमित्त कारण देहाभिमान आहे, तोच आम्ही टाकून दिला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, त्यामुळे आम्हाला काही कर्तव्य करण्याचे उरले नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.